कोटेश्वर मंदिर ते शाहूपुरीला जोडणारा रस्ता आज खड्ड्यांचे साम्राज्य बनला आहे. वास्तविक सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन सोयीसाठी बनवण्यात आलेला लाखो रुपये खर्च करून बनवलेला रस्ता आज चंद्रावर चाललोय का काय असा भास निर्माण करू पाहत आहे. या रस्त्यावरती टाकण्यात आलेले डांबर आज टक्कल पडल्यासारखे दिसून येत आहेत. वास्तविक या खड्ड्यांमध्ये डासांचं साम्राज्य पसरले असून रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सातत्याने पडत आहे. यामधून रस्त्याला पडलेल्या खड्ड्यातून वाहतूक करताना अपघात घडण्याची आणि अपघात घडत असल्याची परिस्थिती या ठिकाणी उद्भवली आहे. विशेषतः या रस्त्यावरील प्रवास करणाऱ्या वाहनांची आणि वाहन चालकांची दोघांचीही अवस्था तशी आहे. नगरपालिका प्रशासनाकडून सध्या कारभार सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. या रस्त्याचे ऑडिट करा अशी मागणी आता सर्वसामान्य जनतेकडून जोर धरू लागली आहे. मोठ्या प्रमाणावर खर्च करून पहिल्या पावसाळ्याच्या आतच रस्त्याची झालेली दुरवस्था पाहून संबंधित प्रशासनाकडे असलेला कारभार आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशाच पद्धतीचा असल्याचा सूर आज तमाम शाहूपुरीवासियांना तसेच नागरिकांना सोसावा लागणारा भुर्दंड हा कोण भरून देणार असा देखील प्रश्न यामुळे उपस्थित झाला आहे. या रस्त्याची तात्काळ डागडुजी करून वाहन चालकांना वाहन चालवण्यासाठी सुसज्ज असा किमान रस्ता बनावा असा नागरिकांनी नगरपालिकेकडे मागणी केली आहे.